नमस्कार, मी क्षितिजा Art With Kshitijaमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्या मंदिराविषयी काही गोष्टी सांगणार आहेत. तर माझं मंदिर मी कसं बनवलं, का बनवलं, माझ्या मंदिराची डिझाईन्स आणि माझ्या मंदिरासाठी मी वापरलेले काही मटेरियल्स आणि हे मंदिर जेव्हा बनवल्यापासून माझ्यामध्ये आणि माझ्या घरामध्ये झालेले काही बदल्स याबद्दल मी तुमच्याशी काही डिस्कस करणार आहे. असं तर आपल्या वास्तूमध्ये मंदिर असणं अत्यंत आवश्यक आहेच, मग ते लहान असो किंवा मोठे असो, पण ते प्रॉपर वास्तूप्रमाणे असणं तेही तितकंच महत्त्वाचं आहे. आता हे माझं मंदिर ॲक्च्युली माझ्याकडे जे मंदिर होतं ते अगदी लहान होतं. माझ्याकडे आधी जे मंदिर होतं ते खूप छोटं होतं आणि ह्या ठिकाणी मी बसले आहे तिथे माझं वॉर्डरोब होतं. हे मंदिर मी मोठं बनवून घेतलं का, त्याच्या मागचं हे रिझन आहे की इथे जे स्वामींचा फोटो आहे तो माझा आधी बाहेर होता आणि त्यानंतर मा माझे काही देव होते ते छोट्या एक फुटाचं माझं आधी मंदिर होतं, त्या छोट्या मंदिरामध्ये माझे बाकीचे देव होते. त्याच्यामुळे मला सारखं असं वाटून राहायचं की काही देव आतमध्ये आहेत, काही देव बाहेर आहेत आणि स्वामींचा फोटो माझा बाहेर होता. त्याच्यामुळे तो एकदा दोनदा माझा तो फोटो खाली पडला होता. तेव्हा मी स्वामींना सांगितलं होतं की लवकरात लवकर मी तुमच्यासाठी मंदिर बनवणार आहेत. आणि खरंच हे जसं काही मी मॅनिफेस्ट केलं होतं की माहीत नाही, पण स्वामींनी नक्की माझं हे बोलणं ऐकलं आणि पंधरा दिवस काही दिवसानंतरच अगदी पंधरा दिवसातच हे मंदिर चं बनून आलं. म्हणजे माझ्या कार्पेंटरकडून मी बनवून घेतलं. म्हणजे मनी न ध्यानी हे मंदिर मी माझ्या कार्पेंटरकडून बनवून घेतलं. ते बनवण्यासाठी आधी माझ्या मनामध्ये खूप प्रश्न होते की कारण की मला ज्या माझी जी रिक्वायरमेंट होती त्याप्रमाणे मला माझं मंदिर मला बसून पाहिजे होतं. कारण की हे मन माझं घर इथे छोटंच आहे. पहिलं एक फुटाचं मंदिर वर होतं, पण मला एवढं मोठं मंदिर पाहिजे त्यासाठी मला जागा होईल की नाही हा प्रश्न होता. पण काही न करता आपोआप जागा झाली. मी फक्त वॉर्डरोब शिफ्ट केलं आणि ह्या ठिकाणी माझं मंदिर झालं. आणि अगदी पंधरा दिवसात ह्या मंदिराला मला एक वर्ष झाले. लास्ट धनतेरसच्या दिवशी मी हे मंदिर घेऊन आले होते आणि ह्या धनतेरसच्या दिवशी ऑलमोस्ट एक वर्ष माझं कंप्लीट झालेलं आहे आणि खूप छान मंदिर आहे. ह्याचं मटेरियलसुद्धा खूप आहे. मी मी ॲक्च्युली बाज मार्केटमध्ये प्राईससुद्धा काढली होती रेडीमेड मंदिराची, पण मला तेवढं ड्युरेबल वाटलं नाही आणि मला माझ्या साईजमध्ये सुद्धा ते बसत नव्हतं. तर मी माझ्या कार्पेंटरकडून हे बनवून घेतलं त्या साईजमध्ये. त्याआधी मी माझं मंदिराची डिझाईन स्वतः डिझाईन केली होती, कारण की माझ्याकडे हे जे म स्वामींचा फोटो आहे त्या हिशोबाने मी हे मंदिर केलं. तर मी तुम्हाला एक्सप्लेन करते एक एक की हे मंदिर फोटोची जी साईज आहे, त्यानंतर मी ते कॉर्नरला दोन शेल्फ आहे, ह्या हिशोबाने हे मंदिराची मी लेंथ जी आहे ती डिसाईड केली. त्यानंतर मी मंदिराची हाईट डिसाईड केली की एवढ्या हाईटवर मला पाहिजे, कारण की स्वामींचा फोटो आल्यानंतर वरती जे आहे नाव लिहिले आहे श्री स्वामी समर्थ भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, तर ते नाव आलं आणि त्याच्यामुळे हे एवढ्या उंच झालं. आणि मला माझी अशी इच्छा होती की मी बसून पूजा करावी, कारण की आधी जे मंदिर होतं ते उभं राहून मी पूजा करायची आणि ॲज पर वास्तू उभं व असं वरती मंदिर ते शक्यतो अवॉइड करायचं असतं, म्हणून मी बसून मंदिरासाठी विचार केला. कारण की उभं राहून असेल तर मला जप करायला बराच वेळ उभं या बसून केला तर तेवढंच बरं वाटायचं, म्हणून मग मी मला बसून मंदिर पाहिजे होतं. त्यामुळे म मी हे डिसाईड केलं की मंदिर करेल तर मोठं करेल आणि बसून पूजा करता येईल असं डिझाईन करेल. आणि मी हे व्हाईट लॅमिनेटमध्ये केलेलं आहे, कारण की व्हाईटमध्ये ब्राईटनेस येतं आणि पॉझिटिव्ह एनर्जी येते. आणि हे मंदिर झाल्यानंतर माझ्यामध्ये भरपूर सारे चेंजेस, माझ्यामध्ये पॉझिटिव्हिटी यायला लागली. कारण की मी पहिला उशीर जर झाला ऑफिसवरून यायला तर मी दिवा लावायची नाही, मी डायरेक्ट जेवण करायला जायची. पण आता असं होत नाही, मला कितीही उशीर झाला तरी मी आल्यानंतर दिवा लावते, पाच दहा मिनटं मेडिटेशन तरी करते, स्वामींचं नित्यसेवा जप, स्वामींचे जप करते आणि त्यानंतर मी बाकीचं पुढचं करते जेवण वगैरे. तर त्यामुळे हा मोठा चेंज झाला आहे माझ्यामध्ये की मंदिर झाल्यानंतर घरातलं वातावरण तर पॉझिटिव्ह झालं, रोज मंदिराची पूजा, देवांची पूजा व्हायला लागली आणि स्वामींची नित्यसेवासुद्धा रोज घडायला लागली आणि अगदी पॉझिटिव्ह प्रसन्न वातावरण निर्माण व्हायला लागलं. कारण की आतमध्ये घरामध्ये एंटर केल्यानंतर अगदी मला प्रसन्न वाटतं, पहिल्यासारखं मला अजिबात आता वाटत नाही. आणि ही सगळी स्वामींची कृपा, त्यांनीच माझ्याकडून हे करून घेतलं, कारण की मी स्वामींना हा शब्द दिला होता की मी तुमच्यासाठी मंदिर करेन आणि हा तो शब्द मी पाळला. आणि दत्त जयंतीच्या आधीच स्वामी स्वामींसाठी मी हे मंदिर बनवून घेतलं. त्यानंतर मी खाली हे दोन ड्रॉवर दिलेले आहेत, तर हे दोन ड्रॉवरमध्ये माझं मंदिराचं सगळं जे काय आहे स्टोरेज, मंदिरासाठी जे काय वस्तू लागतात ते ह्या स्टोरेजमध्ये मी केलं. त्यानंतर हा जो माझा मुवेबल ट्रे आहे, इथे मी दिवा आणि नैवेद्यासाठी मी हे करून घेतलेले आहे. हा टोटली ड्रॉवरसारखा आत जातो आणि इथेच मी माझं कोणताही घट घट या काही असेल, मार्गशीर्ष महिन्यातली पूजा ह्याच्यावरतीच मी ठेवून करते. लक्ष्मीपूजन वगैरे ह्या ह्या ट्रे त्यासाठी मी करून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे मी ह्याची रचना केली आहे. त्यानंतर मी ह्याच्यामध्ये दोन स्टेप केलेले आहेत. हे दोन स्टेप आहेत ते मी रिमुवेबल स्टेप्स आहेत, ते लाकडामध्ये केलेले आहे. मंदिर शक्यतो लाकडामध्ये असावं, तर ऑल ओव्हर माझं मंदिर हे लाकडामध्ये आहे. पण मी जे दोन स्टेप केले आहेत ते सागाच्या लाकडामध्ये केलेले आहेत. तर जे आहे जे स्टेप्स ते रिमुवेबल आहे. आणि त्यानंतर हे स्वामींच्या मागची जी जाळी आहे ती ॲक्रेलिक जाळी आहे बॅकलाईटमध्ये. त्याच्या त्यानंतर हे जे साईडचे आहेत जाळी ते पण ॲक्रेलिक फिनिश जाळी आहे. त्यानंतर मी इथे हँगिंग बेल केलेले आहे दोन्ही साईडला, मी पण मी एक साईडलाच लावलेली आहे बेल. त्यानंतर तुम्ही वरती बघाल तर इथे एक परत ॲक्रेलिकची मी ही जाळी करून घेतलेली आहे, ठीक आहे. आणि वरती ही जी मी मूर्ती आणलेली आहे तर पंढरपूरला मी गेले होते दोन महिन्यापूर्वी, तर हे पंढरपूरवरून मी विठ्ठल रुक्मिणीची मंदिर मी घेऊ मूर्त्या मी घेऊन आलेले आहे. तर इथे मी हँगिंगसाठी ते दोन साईडला हुक लावलेले आहेत, हार वगैरे काय हँग करायचं असेल तर ते इथे हुक मी लावून घेतलेले आहेत. त्या त्यामुळे मी हे जे हार आहेत हे ते इथे मी ठेवते. आणि मागे जे आहे तिरुपती बालाजीचं जे आहे ते मी मी हँड हाताने बनवलेलं आहे. गणपतीमध्ये लिपण आर्ट आहे ते माझं, तर ते सुद्धा मी ठेवलेलं आहे. हे दोन वर्षापूर्वी मी ते लिपण आर्ट केलं होतं तिरुपती बालाजीचं, हा हाताने बनवलेलं आहे माझं. त्यानंतर वरती मी जेव्हा घराला कलर केला होता, म्हणजे मी आधीच ठरवलेलं की मला मंदिर इथे कसं पण करून करायचं आहे, त्यामुळे जेव्हा मी कलर केला होता तेव्हाच मी ह्या समया करून घेतल्या होत्या. तर बरोबर माझ्या समयाच्या खाली एवढ्या पोर्शनमध्ये मी हे मंदिर अशा प्रकारे बनवून घेतलेलं आहे. तर हे मंदिर पूर्ण मी प्लायमध्ये आणि लाकडामध्ये बनवलेले आहे आणि ॲक्रेलिक जाळी यूज केलेली आहे. आणि हा हे मंदिर झाल्यानंतर खरंच माझ्यामध्ये आणि घरामध्ये खूप पॉझिटिव्ह चेंजेस आणि खूप पॉझिटिव्ह बदल झालेले आहेत आणि मला त्याची खूप सारी प्रचितीसुद्धा आलेली आहे. आणि ह्याचा एकूण खर्च म्हणजे ॲक्च्युली मा मला असं असं वाटलं नव्हतं की एवढा खर्च, एवढा मोठं मंदिर मी बनवेल आणि एवढं कॉस्टली मी मंदिर बनवेल, एवढं मला वाटलंसुद्धा नव्हतं. पण ते सुद्धा शक्य झालं. ऑलमोस्ट हे मंदिर मला चाळीस हजाराला त्या टायमाला पडलेलं आणि हाय क्वालिटी मटेरियल मी यूज केलं. पण मी हॅप्पी झाले, जे काही मी पैसे खर्च केले त्यामध्ये मी हॅप्पी आहे. म्हणजे जे काय मी केलं त्यामध्ये समाधान आहे की जसं मला पाहिजे होतं तसं मंदिर मला बनवून भेटलं. त्याच्यामुळे मी खूप खुश. माझी ही जी इच्छा आहे ती माझी पूर्ण झाली, तर त्यासाठी मी खूप देवाचे आभारी आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे करायच्या आधी मी स्वतः कम्प्युटरमध्ये त्याचे थ्री डी डिझाईन करून माझ्या कार्पेंटरला दिलं होतं आणि त्याने same as it is same as it is हवं तर मी तुम्हाला थ्री डी व्ह्यूसुद्धा शेअर करते, जे मी कम्प्युटरमध्ये आधी बनवायच्या आधी त्याला बनवून दिलेलं की मला असंच्या असं मंदिर पाहिजे. पण ते मंदिर त्या मंदिरामध्ये फक्त एक गोष्ट चेंज आहे, असंच्या असं सेम मंदिर आहे, एक गोष्ट चेंज आहे. जिथे स्वामींच्यावरती लिहिलं आहे भी श्री स्वामी समर्थ भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, त्या ठिकाणी मी वेगळी डिझाईन दिली होती. पण स्वामींच्या कृपेने ती डिझाईन तिथे बसलीच नाही आणि तिथे फक्त हे एकच नाव बसलं तेवढ्या जागेमध्ये. म्हणजे स्वामींचीच इच्छा असेल की मी ते हे स्व स्वामींसाठी मंदिर करते तर म्हणजे मला त्या कार्पेंटरनेच सजेस्ट केलं की तू स्वामींसाठी मंदिर करते तर तू हेच लिही ना, कारण की तिथे दुसरी कोणती डिझाईन बा मावतच नव्हती. ॲक्च्युली मी तिथे ॲक्रॅलिक जाळीमध्ये दुसरी डिझाईन सांगितली होती, पण नेमकी मला हीच, हे तुम्हाला दिसेल पण उलटं दिसेल, मी दाखवेन तुम्हाला. हे नाव जे आहे तेवढंच मावत होतं, कारण की फोटोची हाईट जास्त असल्यामुळे तिकडे दुसरी कोणती डिझाईनच मावत नव्हती, फक्त ते नाव मावलं. म्हणून मग मी डिसाईड केलं की ॲक्रेलिकमध्ये ते नाव कटिंग करून लावायचं आहे. तर अशा प्रकारे मी हे मंदिर डिझाईन केलं आणि मला मी माझ्या कार्पेंटरकडून ते बनवून घेतलं आणि मी खूप खुश आहे त्यासाठी. आणि तुम्हाला कसं वाटलं माझं हे मंदिर, मंदिराची डिझाईन्स, आणि प्लीज मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.